नमस्कार फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या राधिका रेसिपीमध्ये. मी आज बनवणार आहे चमचमीत असा शिरा. जो शिरा हलवाई लोक बनवते, ज्यामध्ये चमक येते, तसा शिरा मी आज बनवणार आहे. तो चमचमीत शिरा होण्यासाठी एक खास ट्रिक आहे. ती ट्रिक बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मार्गशीर्ष महिना लागलेला आहे, तुम्ही सुद्धा हे शिरा एकदा बनवून बघा. चला तर आपण बनवूया शिरा.
मी इथे शिरा बनवण्यासाठी एक वाटीचं प्रमाण घेतलंय. रवा एक वाटी, तूप एक वाटी आणि साखर एक वाटी आणि इथे थोडेसे बदाम कट करून घेतलेले आहे. बदाम काजू नसले तरी चालेल. इथे माझ्याजवळ बदाम आहेत म्हणून मी टाकते. 2-4 विलायची, मी इथे 4 विलायची घेतलेली आहे. यामध्येच आपण स्वादिष्ट असं चमचमीत शिरा बनवणार आहोत. आता मी इथे गॅसवरती कढाई ठेवलेले आहे. कढाईमध्ये त्याच वाटीने एक वाटी तूप टाकायचं आणि हे तूप आपण आता गरम होऊ देऊ. थोडं जाडबुडाचीच कढाई वापरायची, जेणेकरून आपलं आलं जे हलवा आहे, शिरा आहे ना, तो कढाईला खाली लागणार नाही. तूप इथे गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कापलेले बदाम टाकून देऊ. आणि हे बदाम थोडेसे हलकेसे लाल भाजून घेऊ. आता इथे बदाम हलकेसे लाल झालेले आहेत. आपण हे बदाम आता काढून घेऊ. आता या तुपामध्ये आपण जे वाटीने माप घेतलेलं आहे ते रवा टाकून देऊ आणि रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. एकदम कमी गॅसवरतीच भाजायचं, गॅस काही जास्त करायचा नाही. आता इथे आपला रवा ना चांगल्यापैकी लाल झालेला आहे, चांगला आपल्या
शिऱ्याला चमक येण्यासाठी मी इथे एक खास सिक्रेट टाकणार आहे. मी इथे एक चमचा बेसन पीठ घेतला. हा बेसन पीठ टाकल्यावर आपल्या शिऱ्याला हलवाईप्रमाणे चमक येते. तर इथे मी एक चमचा बेसन पीठ टाकते. हा बेसन पीठ आपल्याला चांगलं आता तुपामध्ये हलवून घ्यायचं.
आता हे बेसन पीठ आपण रव्यामध्ये चांगलं कालवून घ्यायचं, भाजून घ्यायचं हे.
बेसन पिठाने शिराला चांगला कलर येईल आणि जो चमक येते ना, चमचमपणा जो तो येणार आहे. आणि हे सगळं आपल्याला एकदम कमी गॅसवरतीच करायचं. 2 मिनटं जास्त लागतील पण एकदम कमी गॅसवरतीच करायचं सगळं. आता रवासुद्धा चांगला भाजलेला आहे आणि त्यामध्ये जो बेसन पीठ टाकलेला आहे त्यालासुद्धा एकदम परफेक्ट कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण याच वाटीने, ज्या वाटीने सगळं माप घेतलं त्याच वाटीने आपण पाणी टाकणार आहोत. ह्याच वाटीने मी 3 वाट्या पाणी टाकणार आहे. मी हे पाणी सगळं एक सोबतच टाकून देणार आहे, थोडं थोडं करून नाही टाकणार. इथे 3 वाट्या मी पाणी टाकलेलं आहे. आता हे चांगलं आपण असं हलवून घेऊया ना. रव्यामध्ये पाणी टाकताना ना थोडं हळूवार टाकायचं, कारण की ते वाफेने वर येतं ना, तर हातावर लागण्याची शक्यता राहते. तुम्ही बघू शकतात आपला जो रवा आहे ना तो पण फुगत चाललेला आहे आणि पाणी हे कमी कमी होत चाललंय. हे बघा आपला रवा आहे ना एकदम घट्ट झालेला आहे. आता हे रवा उकळी मारा लागला. आपण यावरती झाकण ठेवून देऊ. 5 मिनिटं झाकण ठेवायचं आणि अधूनमधून बघायचं, जर कढाई पातळ बुडाची असेल तर चिटकण्याची शक्यता आहे, त्यामुळे मधून फिरवून बघायचं अधूनमधून.
आता मी इथे खलबत्त्यामध्ये विलायची कुटून घेते. ती विलायची सालीसोबतच कुटायची. सालीसोबत कुटल्यावर तिचा सुगंध आणि तिचा स्वाद एकदम भारी येतो आणि ही सालीसोबतच आपण शिऱ्यामध्ये टाकून द्यायची, ज्याने तिचा स्वाद खूप छान वाढतो शिऱ्यामध्ये.
आता इथे 4 ते 5 मिनिटं झालेले आहे. झाकण आपण उघडून बघूत. मी मधून एकदा हलवून बघितलं होतं. हे बघा आपल्या जे रवा आहे ना त्यांनी तूप सोडलेला आहे.
आहे ना ती इलायची टाकून द्यायची. मी सालीसगटच इलायची कुटलेली आहे. सालीसगट आपण इलायची टाकतो ना तेव्हा त्याचा सुगंध आणि वास खूप छान येतो, स्वाद पण एकदम भारी, स्वाद पण खूप वाढतो. आता याला आपण एकदा हलवून घेऊ. या विलायचीला आपण चांगलं रव्यामध्ये मिक्स करून घेऊ. बघू शकतात रव्याचा कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे खूप. यामध्ये मी ना थोडंसं ऑरेंज कलर टाकते. तुमच्याकडं असेल तर तुम्ही टाका, नसेल तर काही हरकत नाही आहे. माझ्याकडं होतं म्हणून मी टाकलं. याच्यामध्ये आपण जो बेसन पीठ ॲड केलेला आहे ना त्यानेच खूप छान कलर येतोय. तुमच्याकडं असेल तर कलर तुम्ही टाका, नाहीतर नसेल तर काही हरकत नाही त्याला. साखर नाही टाकली मी अजून. साखर मी तुम्हाला सांगते कधी टाकायची. इथे आपल्या शिरामध्ये पूर्ण कलर आणि जे आपण विलायची टाकलेली आहे ते पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि शिऱ्याचा कलर आणि चमक तुम्ही बघू शकता, स्वादिष्ट दिसतो आता शिरा. आता यावरून आपल्याला साखर टाकायची. जे आपण वाटीचं प्रमाण केलेलं आहे ना त्या प्रमाण घेतलेलं आहे तेवढी साखर आपण टाकून द्यायची आणि ही साखर आपल्याला अशी हलवून घ्यायची. साखर आपल्याला अगोदरच पाण्यासोबत नाही टाकायची. साखर पाण्यासोबत टाकले ना त्याची जी चमक असते ना शिऱ्याची, ती चमक येत नाही शिऱ्याला. पूर्ण शिरा झाल्याच्या नंतर अशी साखर टाकून द्यायची.
आता आपण जी इथे साखर टाकली ना ती साखर विरघळली की त्या साखरेचा कलर आणि शिऱ्याचा कलर मॅनेज होऊन एकदम नवीन परफेक्ट कलर तयार होतो. आता तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकतात शिऱ्याला कलर आणि चमक खूप छान आलेला आहे. आणि आपण साखर टाकली म्हणून यामध्ये थोडंसं हे पातळ झालेले आहे. आता यावरती आपण 2 मिनटं झाकण ठेवून देऊ. अगदी कमी गॅसवरतीच आपलं एवढं काय करायचं ना, पूर्ण कमी गॅसवरतीच करायचं, जास्त गॅस करायचा नाही. आता इथे 2 मिनटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकतात की आपल्या शिऱ्याने ना तूप सोडलेलं आहे. याचा अर्थ आपला शिरा आता बनून तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती चमचमीत शिरा झालेला आहे आणि एकदम स्वादिष्ट शिरा झालेला आहे. आता यामध्ये आपण जे काजू बदाम जे काही तुमच्याकडे असेल ते टाकून देऊ आणि एकदा याला हलवून घेऊ.
तुम्ही बघू शकता किती स्वादिष्ट शिरा दिसतोय, चमचमीत शिरा दिसतोय. तुम्ही हा शिरा आता मार्गशीर्ष महिना येणार आहे, त्या मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेला, आपल्या देवीच्या पूजेला खास करून बनवा. खूप स्वादिष्ट आणि खूप सोपं आहे. हीच पद्धत तुम्ही वापरून बघा. चमचमीत शिरा बनून तयार आहे. दूध टाकण्याची काही गरज नाही. शिरा असाच खूप स्वादिष्ट आणि चमचमीत झालेला आहे. आपण एका वाटीत काढून घेऊ. तुम्हाला जर शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येते ह्या चॅनलवरती. तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आणि असंच भेटूया आता नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.